नमस्कार मी सलोनी खिंडारी एटीव्ही न्यूज मध्ये अहमदनगर तालुका मोजे निंबळक हद्दीतील महाराष्ट्र शासन गट नंबर प्रसारक मंडळ निंबळकर यांना क्रीडांगणासाठी देण्यात आलेले क्रीडांगण पुन्हा पूर्ववत आजी माझी विद्यार्थी ग्रामस्थासाठी खुले करून देण्या या मागणीच्या निवेदन राष्ट्रीय मानवाधिकार संघटना व अन्याय निवारा निर्मूलन समिती माननीय जिल्हाधिकारी यांना दिला होता परंतु त्यावर आज रोजी कुठलीही कार्यवाही झाली नाही व आमचे वर समाजामध्ये बदनामी केल्याबद्दल त्यांच्यावर कठोर कारवाई करण्यात यावी यासाठी माननीय जिल्हाधिकारी कार्यालय येथे बेमुदत उपोषण करण्यात आले आहे यावेळी उपस्थित तुकाराम गेरंगे संदीप कोतकर शिवाजी नांदेड कोतकर बाळासाहेब ढवळे अतुल कोतकर अशोक दळवे सोमासेठ खांदवे अशोक कळसे रवींद्र पवार बी डी कोतकर राजेंद्र कोतकर प्रकाश निंबळ स्पोर्ट्स क्लब व आजी माझी विद्यार्थी मोठ्या संख्येने उपस्थित होते मी अशोक दळवी आपल्या निम नगरच्या जवळच निंबळक हे गाव आहे तर त्या गावाच्या तिथे पहा ग्राम विकास विद्याप्रसारक मंडळाची शाळा आहे त्या शाळेचं जे ग्राउंड आहे ते जिल्हाधिकाऱ्यांनी शासनाच्या जागेवरती जा शाळा उभी आहे आणि ते शासनाच्या जा जागेवर जा जे ग्राउंड आहे ते ग्राउंड विद्यार्थ्यां ला खेळण्यासाठी त्या आत्ताच्या ज्या तथाकथित जे बॉडी चालक आहेत चालक आहेत तर त्यांनी ते बंद केलेलं आहे तर ते, ते ताबडतोब लवकरात लवकर जिल्हाधिकाऱ्यांनी खुलं करावा विद्यार्थ्यांसाठी गोरगरिबांचे विद्यार्थी खेळता येत त्या खेळापासून आत्तापर्यंत कमीत कमी निंडकमधून शंभरिक विद्यार्थी विद्यार्थी पोलीसमध्ये नेव्हीमध्ये वन विभागामध्ये भरती झालेले आहेत तर असे भरपूर काही त्यापासून फायदे आहेत तर ते ग्राउंड लवकरात लवकर जिल्हाधिकाऱ्यांनी खुलं करावं व आमच्यावर जे आरोप केलेले आहेत त्या संस्थाचालकांनी काही हे खंडणी मागण्याचा मागताहेत तर त्या खंडणीबाबत लवकरात लवकर एस पी साहेबांनी पण काही योग्य निर्णय घेऊन त्या खंडणीचा जर आरोप सिद्ध न झाल्यास त्यांच्यावर फौजदारी गुन्हे दाखल करावात आरोप सिद्ध झाल्यास आमच्यावरही फौजदारी गुन्हे दाखल केले तरी आमची काहीही एक हरकत नाही मी तुकाराम गिरंगे राष्ट्रीय मानवाधिकार संघटना जिल्हाध्यक्ष अहमदनगर आपण दिनांक पाच बारा दोन हजार तेवीस रोजी मान्य जिल्हाधिकारी यांना निंबळक माध्यमिक विद्यालयाचे जे क्रीडांगण बंद केलेले ते क्रीडांगण पूर्ववत खुले करण्यासाठी एक निवेदन दिलेलं होतं निवेदन देऊन एक महिना होऊनही कुठल्याही प्रकारची कार्यवाही झालेली नाही आणि मुलांचं खेळाडूंचं नुकसान होत असल्याने आज आठ एक दोन हजार तेवीस रोजी आपण मान्य जिल्हाधिकारी कार्यालयासमोर बेमुदत उपोषण सुरू केलेलं आहे तरी आमची मान्य जिल्हाधिकाऱ्यांना विनंती असेल की आपण आदेश करून जी जागा ग्रामविकास विद्याप्रसारक मंडळाला दिलेली आहे त्या जागेवर जो क्रीडांगण आहे ते क्रीडांगण मुलांसाठी ग्रामस्थांसाठी व आजी माजी विद्यार्थ्यांसाठी तात्काळ खुले करून देण्यात यावे अन्यथा हे उपोषण जोपर्यंत निर्णय लागत नाही तोपर्यंत चालू राहील आपली उपोषणाची दुसरी मागणी अशी आहे की संबंधित संस्था चालकांनी मी तुकाराम गिरंगे तसेच माझे सहकारी अशोकराव साहेब अतुल कोतकर यांच्यावर मान्य या मडी प्रादेशिक अधिकारी यांना जो पत्रव्यवहार केला त्या पत्रव्यवहारामध्ये त्यांनी उल्लेख केला की तुकाराम गिरंगे माहिती अधिकार तसेच जिल्हाधिकारी यांना दिलेलं निवेदन देऊन ब्लॅकमेलिंग करतात खंडणी मागतात तर आपण मान्य पोलीस अधीक्षक साहेब यांना निवेदन दिलं होतं की संबंधितांनी जे आमच्यावर आरोप केले हे आरोप सिद्ध न झाल्यास संबंधितावर गुन्हे दाखल करा आणि आम्ही जर त्यांना खंडणी मागण्यासारखा असं जर गंभीर स्वरूपाचा काही प्रकार केलेला असेल तर आमच्यावर गुन्हे दाखल करा परंतु प्रशासनाला खोटे तक्रार अर्ज देऊन प्रशासनाची दिशाभूल करणे आणि मानसिक हॅरेसमेंट देणे समाजात आमची बदनामी करणे अशा व्यक्तीविरोधात हो जोपर्यंत चौकशी होऊन गुन्हे दाखल होत नाही तोपर्यंत हे उपोषण बेमुदत उपोषण चालू राहील असं मी तुकाराम गिरंगे जिल्हाध्यक्ष राष्ट्रीय मानवाधिकार संघटना यांच्या वतीने सांगत आहे धन्यवाद माध्यमिक विद्यालय येथील ग्राउंड जर खुले जर झाले नाही त्याचप्रमाणे संबंधितांनी जे खोटे आरोप केलेले आहेत ते सिद्ध जर झाले नाही तर आम्ही आमचा उपोषणाचा पुढील मार्ग हा आम्ही इतरच्या जिल्हाधिकाऱ्यांनी आम्हाला जर न्याय दिला नाही तर आम्ही मुख्यमंत्री साहेबांना निवेदन देऊन आमचा पुढील मार्ग हा तुकाराम गिरंगे यांच्या मानवाधिकार संघटना त्याचप्रमाणे निंबळ ग्रामस्थ आणि आजी माजी खेळाडू आम्ही यांच्या सर्वांच्या वतीने आझाद मैदान येथे बेमुदत उपोषण करणार आहोत प्रतिनिधी आईनुल शेख न्यूज अहमदनगर